हाय फ्रेंड्स, मी आहे वेदिका. हम्पीच्या तिसऱ्या भागामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी घेऊन आले आहे हम्पीतील प्रसिद्ध अशा विजय विठ्ठला मंदिर पाहण्यासाठी. तिथे जाण्यासाठी चालत किंवा तेथील बसने जावं लागते, पण आम्ही एक अनुभव घेण्यासाठी चालत जाण्याचा निर्णय घेतला. ऊन जास्त असल्यामुळे खूप दमल्यासारखे झाले. असे वाटले मागे जाऊन तिथे असलेल्या इलेक्ट्रिक बसने यावे. पार्किंगपासून हे मंदिर वन अँड हाफ किलोमीटर आहे. चालून सर्वजण दमल्यामुळे इथे असलेल्या एक मंडपात विश्रांतीसाठी बसलो. बहुतेक त्या काळातही हा मंडप आवा आरामासाठीच असेल. थोडी विश्रांती घेतल्यानंतर आम्ही परत चालत मंदिराकडे निघालो. असे म्हणतात, रोडच्या दोन्ही बाजूला त्या काळातील खूप मोठे मार्केट होते. साधारण वीस ते पंचवीस मिनिटात आम्ही मंदिराकडे पोचलो. आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला राईट हँडला एक छोटासा मंडप दिसला. तो मंडप छोटासा असला तरी खूप छान आहे. स्कूलच्या ट्रिपमुळे गर्दी जास्तच होती. या मंडपामधून समोर पाहिल्यानंतर आपल्याला हम्पीतील प्रसिद्ध असा दगडी रथ दिसतो. हा तोच रथ आहे आपल्या नवीन पन्नास रुपयाच्या नोटीवर दिसतो. आम्ही इथे एक पन्नास रुपयाच्या नोटेबरोबर आणि सर्वांनी मिळून फोटो काढला. इथून पुढे आम्ही बाजूला असलेला कल्याण मंडप पाहण्यासाठी गेलो. असे म्हणतात की त्या काळात राजघराण्यातील लग्न त्याच मंडपामध्ये होत होती. ह्याच मंदिरातून पुढे दिसते भव्य दिव्य असे विजय विठ्ठला मंदिर. ह्या मंदिराचे जे खांब दिसत आहेत ते आहेत म्युझिकल पिलर. या मंदिराचा पूर्ण परिसर फिरून झाल्यावर आम्ही आमचं थोडं फोटोशूट केलं. आम्ही एक फॅमिली फोटो घेतला. जास्त जमल्यामुळे जाताना आम्ही तिथे असलेल्या इलेक्ट्रिक बसने पार्किंगपर्यंत गेलो. त्या बसचे ticket one side per person ten rupees होते. परत भेटूया हम्पीच्या पुढील भागामध्ये आणि विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.